शेतकरी बंधू नमस्कार, मी Gaurav Jangle, मनोज फर्टिलायझर. तर मित्रांनो, मला बरेच शेतकरी विचारत असतात की उन्हाळी कोणतं पीक घ्यावं किंवा पावसाळी कोणतं पीक घ्यावं, जे की आपल्या सोयाबीनला किंवा इतर पिकाला पर्याय असू शकते आणि असं पीक की जे त्याचा खर्च कमी पण उत्पादन जास्त. आपण हे जाणून घेण्यासाठी आज आलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील तालुका मलकापूर येथील तालसवाडा या गावामध्ये. आता या गावामध्ये एक शेतकरी आहे, ते मागील 10 वर्षापासून मका पिकाचं उत्पादन घेत असतात. फक्त उत्पादन घेत नाही तर त्यामधून चांगल्या प्रकारचा नफा सुद्धा घेत असतात. आता आपल्या इकडच्या मराठवाड्यातले किंवा विदर्भातले काही पट्टा आहे, वाशिम, यवतमाळ, तिथल्या लोकांना वाटते की मका फक्त खर्चिक पीक आहे, त्याच्यावरती फवारण्या जास्त होतात, उत्पादन कमी होते किंवा जास्तीत जास्त उत्पादन 20 ते 25 क्विंटलपर्यंत होतात. तर आज आपल्यासोबत जे शेतकरी जुळलेले आहेत ते तब्बल 40 ते 45 क्विंटलपर्यंत उत्पादन मक्याचं काढत असतात. तर आज आपण त्यांचा पूर्ण अनुभव जाणून घेऊयात. लागवडीपासून तर काढणीपर्यंत काय नियोजन करायला पाहिजे मका पिकामध्ये, ते आपण सर्व सविस्तर त्यांच्यातून जाणून घेऊयात. भाऊ या इकडे. भाऊ, सर्वप्रथम तर तुमचा आभार की तुमचं वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या शेतकऱ्यांसाठी हजर राहिले.
नमस्कार.
तरी आपले जे शेतकरी आहेत त्यांना आपला परिचय सांगा.
माझे नाव विनय निवृत्ती पाटील, तालसवाडा, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
जिल्हा बुलढाणा. तर मित्रांनो, आज आपण यांच्यातून सर्व माहिती जाणून घेऊयात. तर भाऊ, सर्वप्रथम आपण मका हे पीक किती वर्षापासून लावत असतो?
10 वर्षापासून.
मागील 10 वर्षापासून लावत असतात.
मागील
आता याच्यामध्ये जे आमचे विदर्भ किंवा काही मराठवाड्यातले शेतकरी आहे त्यांची अशी मानसिकता आहे की मका परवडत नाही किंवा खर्चिक पीक आहे, त्याच्याबद्दल तुम्ही आज आम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करा. आता सर्वप्रथम आपण सुरुवात करू जमिनीच्या मशागतीपासून आणि जमिनीच्या निवडपासून. तर मका पिकासाठी जमीन कशी असायला हवी?
जमीन ही मध्यम काळी भारी जमीन पाहिजे.
भारी जमीन पाहिजे, उत्पादन चांगलं येते.
भारी जर असल्यास उत्पन्न चांगलं येते, चांगलं येते.
दुसरी, तुम्ही मशागत कशी करत असतात?
मशागत आम्ही सोयाबीन निघलं की रोटॅटर करतो. कडक शेती असली तर ती तर आणि हां, मशागत करून
मशागत करून, म्हणजे सोयाबीन काढून मशागत करतात आणि पिकाची लागवड करतात.
लागवड करतो.
आता मका पिकामध्ये जे अंतर असेल लागवडीचं ते तुम्ही किती घेत असतात?
आम्ही 1.5 बाय 2.5 घेतो. म्हणजे जे कपाशीचे जे 4 फुटाचे पाईप असतात त्याच पाईपावरती लागवड करतो.
हा, लागवड करतात तुम्ही 1.5 बाय 2.5.
1.5 बाय 2.5.
तुम्ही हा
आणि ठिबकच्याद्वारे मेहनत कमी खर्च लागतो, पाणी आपल्या व्यवस्थित बसतंय आणि आपल्या ड्रीपद्वारे खतं दिल्या जातात.
हा हा अच्छा. तर मित्रांनो, हे साधारणतः यांचं जो मकाची लागवड आहे पट्टा पद्धतीने केलेली आहे. त्यांनी 2 ओळीमधलं अंतर 1.5 फूट घेतलेलं आहे आणि 2 बेडमधलं अंतर त्यांचं 2.5 फूट आहे. तर साधारणतः भाऊ, एकरी किती किलो मका आपण लागवड करतो?
आमचं 7 किलो बियाणं पडते.
एकरी पायोनियर कंपनीचं 7 किलो.
पायोनियर कंपनीचं 7 किलो. 7.
अजून कोणत्या कंपनीचे मकाचे व्हेरायटी चांगल्या आहेत?
741 आहे ॲडव्हान्टाचा, सिंजेंटाचा आहे, पण आम्ही पायनियरचाच, आमचा दरवर्षी पायनियरचा
पायोनियरचा लावत असतो. आणि दुसरी गोष्ट भाऊ, आता आता आपण लागवडीचं बघितलं, जमिनीचे मशागतीचं बघितलं, आता महत्वाचा विषय तो येतो म्हणजे खत व्यवस्थापन. तर मका पिकामध्ये किती डोस द्यावा लागतात आपल्याला एकंदरीत?
आम्ही 2 देतो. पहिला डोस देतो महाधनचे कॉर्पटेक 2 बॅग लागवडीच्या वेळेस 2 बॅग कॉर्पटेक.
2 डोस देतात. लागवडीच्या वेळेस. एकरी काय देता तुम्ही? 2 बॅग महाधन क्रॉपटेक. आणि दुसरा डोस किती दिवसांना देत असतात?
30 दिवसांनी.
30 दिवसांनी.
30 दिवसांनी.
त्याच्यामध्ये काय घेतो आपण?
पोटॅश, युरिया आणि झिंक.
झिंक. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, मका पिकामध्ये सर्वात जास्त गरज असते ते नायट्रोजनची. तर का बरं? तर मकामध्ये नायट्रोजनची अवेलेबिलिटी जास्त असणे फार महत्त्वाचे आहे. जर काय मका पिकामध्ये नायट्रोजन जर का कमी झाला तर इतर अन्नद्रव्याचं त्याच्यावरती साईड इफेक्ट होतो आणि आपल्या उत्पादनामध्ये घट होत असते. म्हणून युरिया वापरणे मका पिकामध्ये फार महत्त्वाचे आहे. सोबत झिंक सल्फेट का बरं? झिंक सल्फेट जर का आपण दिलं तर आपलं पिकामध्ये पिवळापणा कमी येतो आणि आपल्या पिकाची दर्जेदार क्वालिटी राहत असते. म्हणून झिंक सल्फेट एकरी 10 किलो घ्यायचे. आता महाधन क्रॉपटेक 8 21 21 तुम्ही का बरं घेतात ते म्हणजे क्वालिटी वापरून पाहिलं का?
क्वालिटी म्हणजे असं आहे की बाकीचे खतं जर घेतले तर त्याच्यात ग्रॅन्युल्स घ्यावं लागतं, मायक्रोन्युट्रिएंट घ्यावं लागतं.
म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट घ्यायला लागतात,
याच्यामध्ये घ्यायचं का नाही, बाकीचे अन्नद्रव्य आहेत त्याच्यात मध्ये पूर्ण,
हां, तर त्यासोबत दुसरं काही घ्यायची गरज नाही.
त्याच्यासोबत दुसरं घ्यायची गरज नाही.
आता दुसरी गोष्ट म्हणजे भाऊ, कीड आणि रोग व्यवस्थापन. आता बऱ्याच लोकांना वाटते की मका पिकामध्ये फवारणीचा खर्च जास्त येतो, यावरती तुमचा काय अनुभव आहे?
आमचा असा अनुभव आहे की 20 दिवसाचा मका झाला, अळी असो या नसो, डेलिगेट हे नावाचं औषध आहे, ते मारायचं.
म्हणजे पहिली फवारणी 10 ml प्रतिपंपासाठी मारायचं.
प्रतिपंप 10 ml, पंप असो किंवा नसो मारायचं. एकाच फवारणीचा मका आहे, एकाच फवारणीचा आहे, दुसरी फवारणी मारलेली नाहीये आणि कामच पडत नाही.
हा मका एकाच फवारणीचा आहे, तिच्यावरती दुसरी फवारणी आतापर्यंत साधारणतः कामच पडत नाही. किती दिवस झाले असतील या मकाला साधारणतः?
आता 35 ते म्हणजे 40 ते 45 दिवस झाले याला लागवड करून.
35 लागवड करून. मित्रांनो या मक्याचा प्लॉट आपण बघू शकतात, फक्त 35 ते 40 दिवस झालेले आहे आणि यांनी याच्यावरती फक्त एकच फवारणी केली, ते पण फक्त कीटकनाशकाची, बुरशीनाशक नाही वापरलं.
कीटकनाशक नाही
आता दुसरी फवारणी करा लागते की नाही केलं तर चालेल?
केली नाही तरी चालेल, नाही
नाही केलं तर चालेल. म्हणजे दुसरी फवारणी शेतकरी या भागातले अळी असली तरच करतात, फक्त पहिली फवारणी ते 20 दिवस झाल्यानंतर कंपल्सरी मका पिकावरती आपल्या करत असतात.
करतात,
आता भाऊ याच्यावरती कोणता बुरशीजन्य रोग येत असतो का काही?
कोणताच येत नाही
कोणताच येत नाही. म्हणजे याला फक्त गरज आहे कीटकनाशकाची.
कीटकनाशक, कोणतंच नाही, काहीच घ्यायचं काम नाही.
सोबत टॉनिक वगैरे काही घेता का तुम्ही? काहीच घेत नाही. तर मित्रांनो बघा, या पिकामध्ये फक्त हे शेतकरी कीटकनाशकच फवारतात, ना कोणतं टॉनिक ना कोणतं बुरशीनाशक. म्हणजे आपण खर्चाचा हिशोब सुद्धा या पिकाचा लावू शकतो. आता भाऊ, आता बरेच शेतकरी म्हणतात की जो पावसाळी मका राहतो तिच्यामध्ये कणीस निघाल्यानंतर जर का जास्त प्रमाणात पाऊस झाला तर उत्पादन घटत असते, हे काही याच्यामागे काही कारण?
मका या पिकाला पाऊसच पाहिजे, पाणी जास्त असलं तर मक्याचं उत्पन्न भरघोस येते.
पाणी पाहिजे, हा भरघोस येते.
पण पावसाळ्यामध्ये काय होते, निसर्ग साथ देत नाही, कमी जास्त होते, त्याच्यामुळे उत्पन्न 20 ते 25 क्विंटलच येते.
बरोबर. हां, म्हणजे उत्पादनामध्ये घट होते वातावरणामुळे.
उत्पादनामध्ये थोडी घट होते वातावरणामुळे.
अच्छा.
एखाद्या वेळेला कधी बाहेर निघायच्या वेळेलाच पाऊस नसतो, त्यामुळे मका हे पीक कमी उत्पादन होते.
हां, कमी उत्पादन होते समजा आपलं. हे अडचण आपली उन्हाळा पिकामध्ये होते का?
या उन्हाळ्या पिकामध्ये आपल्या म्हणजे स्वतः आपण निगा करू शकतो याची.
हां हां, पाणी देऊ शकतो.
आपल्याला वाटेल त्या दिवशी पाणी, आपल्याला वाटेल त्या दिवशी ड्रीपद्वारे खत व्यवस्थापन आपल्या हातचं असते.
हां, हातचं असते.
त्याच्यामुळे हमखास 40 क्विंटलच्या कमी आम्हाला आतापर्यंत मका झालेला नाही.
जाणे कमीत कमी तुम्हाला 40 क्विंटल मका होतोच.
कमीत कमी 40 क्विंटल होतोच.
आता याला कणीस लागणं किती दिवसानंतर चालू होते?
40 ते 45 दिवसानं.
साधारणतः 45 दिवसानंतर याला कणीस लागणं चालू होत असते.
हां,
आता भाऊ, आपण जे ड्रीप टाकलेलं आहे त्याचं पाण्याचं नियोजन कसं करत असतात तुम्ही?
ड्रीपद्वारे.
म्हणजे किती दिवसानंतर पाणी देत असतात की असं काही नाही?
नाही, तसं काही नाही आहे. पाणी जर आपल्या शेत पाहून पाणी द्यायचं, मगदूर पाहून पाणी द्यायचं देतात.
म्हणजे जमिनीचा मगदूर पाहून तुम्ही पाणी देत असतात. आणि दुसरं म्हणजे तण, आता आपण म्हणतो की मजुरी जास्त लागत असते, तसं मका पिकामध्ये काय आहे का?
मका पिकामध्ये काहीच नाही.
तणकड वगैरे,
ट्रिंजर एक वेळा ट्रिंजर मारून द्यायचं, तणनाशक.
तणनाशक की लागवडीच्या किती दिवसानंतर मारत असतात तुम्ही, की आधी मारत असतात?
नाही, आधी नाही मारत आम्ही, लागवड झाल्यानंतर.
लागवड झाल्यानंतर किती दिवसाच्या आतमध्ये मारायचं तसं?
ते 25-30 दिवसानं गवत पाहून आपल्या शेतामध्ये.
मारायचं, बाकी नंतर मारायचं.
हां, त्याचा काही टाईम नसतो.
हां.
आपल्या शेतात जर गवत लवकर निघाले नाही तर मारायचं नाही, निघल्याच मारायचं, पण एक वेळा मारायचं.
हां, म्हणजे जमिनीची कंडिशन पाहून तुम्ही ते मारत असतात.
टिंजर कंडिशन पाहून, गवत पाहून.
आणि एकंदरीत आता उत्पादन आपल्याला किती येते एकदा शेतकऱ्याला तुम्ही सांगा आमच्या.
40 ते 45 क्विंटल 100% येते.
येते.
हे
आणि याच्यामध्ये मजदुराचा खर्च काय, काढणीचा वगैरे तसं काही?
मजुरीचा खर्च कसा असतो, आम्ही कणसासहित काटणी करतो. तर काय ते मागच्या वर्षीचा 4000 रुपये एकरी खर्च आलेला होता एकरी काटणीचा, आणि 200 रुपये प्रमाणे थ्रेशरचा खर्च आला होता.
हां, 200 रुपये प्रमाणे ठेच्याचा खर्च, म्हणजे खर्चाला पण पीक विकला होता, म्हणजे भाव पण चांगला होता आणि म्हणजे खर्चाच्या हिशोबाने हे पीक आपल्याला चांगलं परवडते.
थ्रेशरचा आणि 2250 रुपये भावाने विकला होता. भाव पण चांगला होता. परवडते, परवडते,
आता या पिकाच्या तुलनेमध्ये तर बरेच लोक आम्हाला विचारतात की हरभरा किंवा इतर कोणते पण पिकं त्याच्या बदले हे पीक लावायला परवडत असते का?
परवडते ना, मका हे परवडते ना. मग आज हरभरा पेरतो आपण, हरभऱ्याला मजुराचीच गरज आहे, याला मजुराची गरज नाही.
हो, गरज आहे.
आपल्या जर चाऱ्याची काम नसले तर आपण हार्वेस्टिंग करू शकतो,
बरोबर.
तर याला मजुराची गरज नाही.
दुसरं हरभऱ्यामध्ये मर वगैरे जास्त प्रमाणात लागत असते, ते बुरशीजन्य रोग 3 वेळा करावं लागते,
हां, बुरशीचा फवारणी 3 वेळा करावी लागते, निंदन मजुरापासूनच करावं लागते, काटणी मजुरापासून करावी लागते.
करावं लागते. हो, तसं नाही आहे.
मका पिकाचं तसं नाही आहे. मका पिकाचं हे आहे, तर आम्हाला कुटीचं काम असते म्हणून आम्ही काटणी करू, नसल्यास हार्वेस्टिंग केलं एका दिवसामध्ये मका जिकडच्या तिकडे होऊन जातो.
हां, हो, तिकडच्या तिकडे होऊन जातो, म्हणजे जास्त डोक्याला हे हेडेक नसते.
हेडॅक.
आणि एकंदरीत जर का आपल्याला सांगायचं झालं तर आपण आमचे जे शेतकरी आहे त्यांना काय सांगू शकता या पिकाबद्दल?
मका हे पीक परवडणार आहे शेतकऱ्याला.
हां, 100%.
100%.
याची लागवड आपण करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
दुसरं म्हणजे याच्या जमिनीसाठी पण काही फायदे आहेत का, की काढणी झाल्यानंतर हे जर का आपण आपल्या जमिनीमध्ये राहू दिलं?
नाही, आपल्याला जर कुटीचं काम नसलं तर आपल्या शेतीची प्रत वाढते.
बरोबर.
हा, याची जी आपण हा रोटॅटरद्वारे जर केलं तर आपल्या शेतीला याचं खत पण मिळतं.
ऑर्गॅनिक कार्बन वाढत असतो. खत मिळतं.
हा.
तेच मित्रांनो, जर काय आपण हे पीक जमिनीमध्येच राहू दिलं, जर काय जाळलं नाही आणि याच्यामध्ये जर काय रोटावेटर केलं, याचे जर काय अंश आपल्या जमिनीमध्ये कुजले ना, तर आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढत असतो.
वाढत असतं.
दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचे जे मुळं असतात मकाच्या, हे जमिनीमध्ये जास्त खोलवर जात असतात. तर जेव्हा आपण हे मका पीक काढतो तेव्हा आपली जमीन सुद्धा नरम होत असते, त्याने आपल्या जमिनीचं ऑर्गॅनिक कार्बन वाढत असते. हे सुद्धा मका पिकाचं एक महत्वाचं कार्य आहे. तर भाऊ, आता लागवडीपासून तर काढणीपर्यंत एका एकराचा खर्च किती येतो मक्याचा?
आम्हाला 15,000 रुपये येतो.
एका एकराचा?
हो.
त्याच्यामध्ये तुमचं खत,
खत अन बिजवाई आणि फवारणी. आणि काढायचा आणि सोंगणीचा वेगळा.
फवारणी सर्व. सोंगणीचा वेगळा.
वेगळा.
म्हणजे एकंदरीत पूर्ण 20,000.
20,000 रुपये. पूर्ण 20,000.
हा, म्हणजे 20,000 रुपये खर्च मका पिकाला येत होतो आणि त्यातून ते उत्पादन करतात कमीत कमी 40 क्विंटल. आता भलेही मागील काही महिने झाले बाजारभाव कमी आहे.
यंदाचंच वर्ष आम्हाला भाव म्हणजे आता मार्केट तुटलेला आहे म्हणून कमी आहे, नाही तर 2,000च्या कमी आम्ही आतापर्यंत विकलेलाच नाही.
कमी आहे. विकलेलाच नाही आहे. तर साधारणतः 2,000 आपण जर का भाव पकडला आणि 40 क्विंटल उत्पादन, तर 80,000 रुपयापर्यंत होते आपल्याला आणि खर्च फक्त 20,000 रुपये.
हो, पकडला. 80,000 रुपये. 20,000.
म्हणजे तुम्हीच आता याच्यावरून ठरवा की हे पीक आपल्याला लागवडीला परवडते की नाही परवडत. तरी पण मित्रांनो, तुमच्या मनामध्ये काहीतरी शंका असेल तर मी भाऊचा नंबर तुम्हाला स्क्रीनवरती देतो. काही पण असल्यास तुम्ही यांना कॉल करा. यांनी कॉल नाही उचलला तर मला कॉल करा, <laughs> मी त्यांना सांगेल की एकदा त्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करा. कारण मित्रांनो, काळात वेळेनुसार आपल्याला बदलणं फार महत्वाचे आहे. वेगवेगळे पिकं घेणं खूप महत्वाचे आहे, त्याचा अनुभव आपल्याला असणे फार महत्वाचे आहे. आता या भागातील लोकांनी पण जसं आपल्या मराठवाड्यामध्ये हळदीची लागवड जास्त होते, तसंच यांनी पण सुद्धा आता अर्धा एकर का होना यांनी हळदीची लागवड करणं सुरू केलेली आहे. आता हळदीची त्यांना जेव्हा माहिती पाहिजे असते तेव्हा ते मला कॉल करतात, कारण त्यांना माहिती आहे की आपल्या भागामध्ये हळदीची लागवड खूप प्रमाणामध्ये आहे. तसंच जर का तुम्हाला मक्याची लागवड करायची असेल तर तुम्ही यांना कॉल करा, हे तुम्हाला नक्की माहिती देतील. भाऊ, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्यासोबत जुळले त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.
आमच्या शेतकऱ्यापासून सुद्धा आणि माझ्याकडून सुद्धा धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.